जळगाव महापालिकेतील 48 नगरसेवकांकडून प्रत्येकी तब्बल 1 कोटी 16 लाख रुपयांची वसुली करण्याचे धुळे विशेष न्यायालयाचे आदेश असतानाही काही नगरसेवकांना नो ड्यूज प्रमाणपत्रे देण्यात आली. हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे ही प्रमाणपत्रे स्वतः आयुक्तांच्या स्वाक्षरीने दिल्याची चर्चा शहरात जोर धरू लागली असून नियमांचे उघड उल्लंघन झाले का, हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. काही आजी माजी नगरसेवकांची कोट्यवधींची थकबाकी बाकी असताना त्यांना ना हरकत दाखले कसे दिले गेले, यावर ज्येष्ठ समाजसेवक शिवराम पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर ईश्वर मोर आणि अनिल नाटेकर यांनीही संबंधित कागदपत्रांसह हा प्रकार जनतेसमोर उघड केला असल्याची माहिती मिळत आहे. या संपूर्ण प्रकारामुळे निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे.
आता आमच्यासोबत ईश्वर मोरे सर आहेत. मोरे सर, तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, तुम्हाला असं काय दिसलं त्याच्यामध्ये या निवडणूक प्रक्रियेमध्ये? गडबड, गोंधळ, बदमाशी काय दिसलं असं?
ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिले गडबड गोंधळ तर राजकीय पक्षांची झालेली आहे. राजकीय पक्षांनी, भारतीय जनता पार्टीने 498 लोकांना मुलाखतीला बोलवलं. सगळ्यात मोठा आक्षेप तो आहे. त्याच्याच पाठीपाठे शिवसेनेने साधारणतः 350 लोकांना उमेदवार काय मुलाखतीसाठी बोलवलं. याचाच अर्थ असा की ही UPSC MPSC परीक्षेच्या वरची परीक्षा झाली आणि याच्यामध्ये त्यांना जे करायचं होतं तेच केलं. फक्त यांनी प्रामाणिक कार्यकर्त्यांना, त्या त्या पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना झुलवत राहिले आणि शेवटच्या क्षणापर्यंत यांनी कोणालाही AB form दिले नाही. स्वतः जिल्हाध्यक्ष किंवा त्यांचे प्रतिनिधी जाऊन डायरेक्ट निवडणूक अधिकाऱ्याला जे AB form दिले, ती पद्धत मला चुकीची वाटली. जर तुमचा फॉर्म इथून व्हेरीफाय होतोय तर त्याच्यातच सोबत जोडून जर दिली पाहिजे ती निवडणूक प्रक्रियेमध्ये, तीच वैध ठरली पाहिजे. परंतु ह्या लोकांनी निवडणूक प्रक्रियेला सुद्धा आपल्या हाताशी धरलेलं आहे. आणि मला जी AB फॉर्मचं म्हणजे दुपारी 2 वाजेपर्यंत आशा ठेवली की तुमचा AB form आम्ही तिथं पोचवू, तिथं पोचवू, पण तिथं गेल्यानंतर मला असं माहीत पडलं की तिथं वेगळ्याच लोकांचे AB form जमा होते. म्हणून माझा जो वेळ यांनी 10 दिवस 8 दिवस जो घेतला तो वाया गेला आणि मला जे आशेवर ठेवलं ते चुकीचं आहे.
मोरे सर, तुम्ही आता नाराज आहे. अरे पण कशाला नाराज होता? गिरीश महाजन बोलले ना की ज्या लोकांना आम्ही नगरपालिकेत उमेदवारी दिली नाही त्यांना आम्ही विधानसभेत उमेदवारी देऊ. म्हणजे त्यांनी 600 पैकी आता किती लोकांना दिली? एकूण 48 लोकांना. हां, म्हणजे त्यांचे आता मला असं वाटतं की 552 लोकांना विधानसभेत उमेदवारी देणार जळगाव शहरामध्ये.
तर मग आम्हाला त्याच्यासाठी 552 वर्ष जगावं लागेल.
नाही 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 नाही, पुढच्या वेळेला विधानसभेला गिरीश महाजन 552 लोकांना शहरातले आमदार बनवणार आहेत.
बरोबर.
हा, म्हणजे त्यात तुमचं संधी आहे ना, तुम्ही नाराज कशाला होता?
नाही, नाराज नाही. जर मला त्यांनी जर आमच्या 552 लोकांना जर त्यांनी आमदार बनवलं तर आम्ही त्याचं त्यांचे पाय धुवून पाणी पिऊ आम्ही.
हा. गिरीश महाजन भयंकर हुशार माणूस आहे. अहो तुम्ही सांगा ना, आता सुरेश भोळे आणि हे 552 म्हणजे एकूण तुमच्या जळगाव शहरामध्ये 553 आमदार राहतील.
हो.
हा, आता नाटेकर तुम्हाला एक सांगू, तुमचं काय म्हणणं हो की ज्या लोकांवर यांची काही ड्यूज होती 1 कोटी 16 लाखाची, हा हा
हो. माझं असं म्हणणं आहे की या निवडणुकीमध्ये काही आजी माजी नगरसेवक आहेत, त्यांच्यावर 1 कोटी 16 लाख प्रत्येकी आक्षेप आहे लेखापरीक्षणाचा आणि असे 48 नगरसेवक आहे, त्यापैकी काही उमेदवारी काही लोकांना काही नगरसेवकांनी उमेदवारी दिली आहे.
हा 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 हम्म. हम्म.
माझं असं म्हणणं आहे की यांना नो ड्यूज प्रमाणपत्र देऊ नये असा पत्र मी आयुक्तांना गेल्या 16 तारखेला दिलेला आहे, 16/12ला.
देऊ नये. हम्म. हा हा.
आणि एक पत्र निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी यांना सुद्धा दिलेलं आहे की यांच्याकडून पहिले वसुली करावी, कारण न्यायालयाचा सुद्धा आदेश आहे धुळे न्यायालयाचा की यांच्याकडून वसुली करावी आणि नंतरच मग यांना निवडणुकीत
हम्म. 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 तुम्हाला असं वाटतं का कोणाची घरपट्टी 200-400 रुपये त्याला नोटीस मागतात ते आणि 1 कोटी 16 लाखाची मागत नाही.
हो. हो. सर्वसामान्य माणसांना जेव्हा एखादा सर्वसामान्य मनुष्य घरपट्टी भरत नाही किंवा काही भरत नाही 200, 400, 500 हजार रुपये, तर तुम्ही त्यांना नोटीस देता, त्यांच्या घरात जप्ती आणता.
200-400. हा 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 हा
मग या गुंडाला तुम्ही मोकळा काय सोडला? यांनी सर्व जनतेचा पैसा लुटलेला आहे आणि रक्कम काही साधी नाही आहे.
हा हा.
59 कोटी रुपये यांच्यावर निघत आहे 48 नगरसेवक यांनी 19 वर्षात 1 रुपयाही भरलेला नाही आहे.
हो. मला एक आक्षेप आहे नाटेकर साहेब की हे जे निवडणूक अधिकारी जे आहेत ते मॅट्रिक पास असले पाहिजे ना. मग आता ते म्हणता की बाबा तुम्ही संडास आहे की नाही सर्टिफिकेट आणा, तर यांनी जर बांधकाम परवानगीच्या वेळेला संडासचं हे असेलच का नको पण हा, आणि कंप्लीटच्या वेळेला संडास पाहिला असेल नको, मग तरी पण यांनी संडास आहे की नाही असं कसं एवढ्या माप येतं?
हो, पाहिला असेल तरी मग यांनी ते जाऊन पाहा खरोखर बांधला आहे की नाही संडास.
मला तर असं वाटतं की याच्या पुढे जाऊन या निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या माणसाला प्रत्येक संडासमध्ये संडास करताना फोटो काढावा, म्हणजे हा खरोखर संडासमध्ये हाकतो की नाही बुवा, आणि त्यालाच निवडणुकीची उमेदवारी दिली पाहिजे, असं काय वाटतं तुम्हाला?
यांची असंही कसं त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे त्याचे
कसं की त्याला संडासमध्ये प्रत्यक्ष संडास करू द्यावा आणि तो फोटो किंवा व्हिडिओ काढावा आणि तो त्याचा पुरावा जोडावा की याच्याकडे संडास आहे बुवा.
करतात पण तो नाही, पण तो केव्हा संडास करतो काय करतो हे माहिती
घेऊन जावा ना त्याला, घेऊन जावा ना त्याला त्या ठिकाणी.
नाही. ही एक तर बाब झालेली आहे, पण खरा आक्षेप हा आहे की या गुंड लोकांना तुम्ही उमेदवारी दिली आहे, यांच्याकडून पहिले पैसे वसूल करा, हा जनतेचा पैसा आहे, 60 कोटी रुपये, नंतर यांना नोटीस द्या. मी तर असंही म्हटलं की यांना अपात्र करा, या लोकांना उमेदवारी देऊच नका, अशी माझी मागणी आहे आणि ती मी लावून धरली आहे.
हा. बरोबर. आता नाटेकरांचंही म्हणणं असंच आहे की ज्यांच्यावर नगरपालिकेत थकबाकी आहे आणि 1 कोटी 16 लाख त्याचे व्याज असेल ती वसूल केली पाहिजे, खरं आहे, त्याच्यावर जप्ती पण आणले पाहिजे.
आणली पाहिजे
आणि यांना आणि यांच्या कुटुंबियांना म्हणजे नवरा बायको पोरगा अमुक ढमुक सुनबाई या परिवाराला उमेदवार देऊ नये.
सदस्यांना, हो, यांच्या परिवाराच्या लोकांना सुद्धा मज्जाव करावा.
आणि जर समजा तुम्ही त्यांना उमेदवार देऊन टाकली, अरे मग ते कर बुडवे जर नगरसेवक होऊन जाते ते काय कामाचे ते आरामखोर.
बिलकुल
कर बुडवे जर नगरसेवक झाले त्या ठिकाणी ते आरामखोर नगरपालिका सत्यानाश करणार आहेत.
करणार आहेत, त्यासाठी त्याची धडपड चालू आहे.
खरं का नको? हा, आणि आणखी हे म्हणता की तुम्ही ठेकेदार याचं सर्टिफिकेट आणा. अरे ठेका आणि आले जो डेरे तुम्ही देता ना रे बापा, यांना नगरसेवकांना ठेका कोण देतो? आयुक्त देतो, ज्ञानेश्वर डेरे.
ऐकतो. हो,
आणि म्हणे आम्ही ठेका घेणार नाही असं तुम्ही ॲफिडेविट आणा म्हणे. अरे काय पोरखेड्या, ठेका तुम्हीच देतात.
चुकीचं आहे, चुकीचं
ज्ञानेश्वरला माहिती आहे की बा मी कोणाकोणाला रस्त्याचा ठेका दिला, कोणाकोणाला संडासचा दिला, कोणाकोणाला गटारीचा दिला. बरोबर आहे का नको? हा, आणि तरी म्हणता की मी ठेकेदार नाही असं लिहून आणा, म्हणजे हा मूर्खपणा आहे का नको?
मूर्खपणा आहे, मूर्खपणा.
हा. नाटेकर साहेब, की हे जे निवडणूक अधिकारी जे आहेत ते मॅट्रिक पास असले पाहिजे ना. मग आता ते म्हणता की बा तुम्ही संडास आहे की नाही सर्टिफिकेट आणा, तर यांनी जर बांधकाम परवानगीच्या वेळेला संडासचं हे असेलच का नको?
हो.
पण हा, आणि कंप्लीट वेळेला संडास पाहिला असेल मग तरी पण यांनी संडास आहे की नाही असं कसं एवढ्या
पाहिला असेल. मग यांनी ते जाऊन पाहा खरोखर बांधलाय की नाही संडास.
मला तर असं वाटतं की याच्या पुढे जाऊन या निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या माणसाला प्रत्येक संडासमध्ये संडास करताना फोटो काढावा, म्हणजे हा खरोखर संडासमध्ये हाकतो की नाही बुवा, आणि त्यालाच निवडणुकीची उमेदवारी दिली पाहिजे. असं काय वाटतं तुम्हाला?
असंही कसं त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे.
कसं की त्याला संडासमध्ये प्रत्यक्ष संडास करू द्यावा आणि तो फोटो किंवा व्हिडिओ काढावा आणि तो त्याचा पुरावा जोडावा की याच्याकडे संडास आहे बुवा.
नाही, पण तो केव्हा संडास करतो काय?
बरोबर. आता नाटेकरांचंही म्हणणं असंच आहे की ज्यांच्यावर नगरपालिकेत थकबाकी आहे आणि 1 कोटी 16 लाख त्याचे व्याज असेल ती वसूल केली पाहिजे. खरं आहे, त्याच्यावर जप्ती पण आणली पाहिजे. आणि यांना आणि यांच्या कुटुंबियांना म्हणजे नवरा, बायको, पोरगा, अमुक ढमुक, सुनबाई या परिवाराला उमेदवार देऊ नये.
सदस्यांना, हो. यांच्या परिवाराच्या लोकांना सुद्धा मज्जाव करावा.
आणि जर समजा तुम्ही त्यांना उमेदवार देऊन टाकली, अरे मग ते कर बुडवे जर नगरसेवक होऊन जाते तर ते काय कामाचे ते आरामखोर?
बिलकुल.
कर बुडवे जर नगरसेवक झाले त्या ठिकाणी, ते आरामखोर नगरपालिका सत्यानाश करणार आहेत.
करणार आहेत.
खरं आहे का नको?
त्यासाठी त्याची धडपड चालू आहे.
हा, आणि आणखी हे म्हणता की तुम्ही ठेकेदार याचं सर्टिफिकेट आणा. अरे ठेका आणि आले जो डेरे तुम्ही देता रे बापा, यांना नगरसेवकांना ठेका कोण देतो? आयुक्त देतो, ज्ञानेश्वर डेरे.
हो.
आणि म्हणे आम्ही ठेका घेणार नाही असं तुम्ही ॲफिडेविट आणा म्हणे. अरे काय पोरखेडे हा?
चुकीचं आहे.
ठेका तुम्हीच देतात. ज्ञानेश्वरला माहिती आहे की बा मी कोणाकोणाला रस्त्याचा ठेका दिला, कोणाकोणाला संडासचा दिला, कोणाकोणाला गटारीचा दिला. बरोबर आहे का नको? हा, आणि तरी म्हणता की मी ठेकेदार नाही असं लिहून आणा, म्हणजे हा मूर्खपणा आहे का नको?
मूर्खपणा आहे, मूर्खपणा.
हा, सांगू तुमचं काय म्हणणं हो की ज्या लोकांवर यांची काही ड्यूज होती 1 कोटी 16 लाखाची, हा?
माझं असं म्हणणं आहे की या निवडणुकीमध्ये काही आजी माजी नगरसेवक आहेत, त्यांच्यावर 1 कोटी 16 लाख प्रत्येकी आक्षेप आहे लेखापरीक्षणाचा. आणि असे 48 नगरसेवक आहे, त्यापैकी काही उमेदवारी, काही लोकांना, काही नगरसेवकांनी उमेदवारी दिली आहे. माझं असं म्हणणं आहे की यांना नो ड्यूज प्रमाणपत्र देऊ नये.
देऊ नये.
असा पत्र मी आयुक्तांना गेल्या 16 तारखेला दिलेला आहे, 16/12ला. आणि एक पत्र निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी यांना सुद्धा दिलेलं आहे की यांच्याकडून पहिले वसुली करावी, कारण न्यायालयाचा सुद्धा आदेश आहे धुळे न्यायालयाचा की यांच्याकडून वसुली करावी आणि नंतरच मग यांना निवडणूक.
तुम्हाला असं वाटतं का कोणाची घरपट्टी 200-400 रुपये त्याला नोटीस मागतात ते आणि 1 कोटी 16 लाखाची मागत नाही.
हो. हो. सर्वसामान्य माणसांना जेव्हा एखादा सर्वसामान्य मनुष्य घरपट्टी भरत नाही किंवा काही भरत नाही, 200, 400, 500 हजार रुपये, तर तुम्ही त्यांना नोटीस देता, त्यांच्या घरात जप्ती आणता.
200, 400.
मग या गुंडाला तुम्ही मोकळा काय सोडला? यांनी सर्व जनतेचा पैसा लुटलेला आहे आणि रक्कम काही साधी नाही आहे. 59 कोटी रुपये यांच्यावर निघत आहे 48 नगरसेवक. यांनी 19 वर्षात 1 रुपये भरलेला नाही आहे.
मला